तर मित्रांनो हे बघा, इथे गुहा लागली आणि गुहा अशी न तशी नाही मित्रांनो, खूप खोल अशी गुहा आहे. मध्ये पॉवर बँक ऑन केली, फ्लॅश लाईट, आणि हळूहळू मध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. जास्त काय अंतर नाही आहे चालायला, जे बारीक बारीक किटाणू आहे. पाली, इकडे पाली बघू शकता, हे बघा पाली.
पाली काय करते नाही?
तर पाली त्या जंगली पाली मित्रांनो, तर काय हरकत नाही, घसरत घसरत जायचंय पुढे. तर पालीने थोडं घाबरून देता पाली. इथं दोन रस्ते मित्रांनो, एक रस्ता इकडे जातोय, हे बघा, हे बघा बघू शकता तुम्ही, आणि एक परत इकडे जातोय. तर आपण पहिले ह्या रस्त्याला जाऊया, जायचंच ना, ठीक आहे जाऊया. तर पाली लागली तुम्ही बघू शकता. आणि ह्या रस्त्याने पुढे आल्यानंतर पुढे येतोय, इथं खोल खड्डा आहे,
पायऱ्या आहे का?
इथं परत काहीतरी खाली मित्रांनो, परंतु परत दुसरीकडे रस्ता आहे. तिथं खाली जायची भीती तर वाटते.
उतरायला
तर मित्रांनो अशा प्रकारे नाही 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 इथे काही जास्त मोठं नाही मित्रांनो, तो नॉर्मली हे बघा गुहेमध्ये एंट्री केली आम्ही, फुल धुळे इथे. आणि हे बघा इथे लास्ट, म्हणजे इथे संपतंय, म्हणजे चोर रस्ता वगैरे असं काही वाटत नाही, बंद केला असेल तर माहीत नाही, परंतु नाही इथे लास्ट आहे. इथे काहीतरी साठवणूक मित्रांनो, खजिना वगैरे साठवण्यासाठी वापर पूर्वीच्या काळी किंवा काही गुपित. हे बघा अशी गुहा आहे बघा, अंतर बघा सुमित.